दक्षिणचे भाग्यविधाते, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपरावजी मानेसाहेब यांचा 3 ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं दिलीप माने वाढदिवस गौरव समितीच्या वतीने त्यांच्या नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता जामगुंडी मंगल कार्यालयामध्ये सत्कार समारंभाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब, आदरणीय उज्ज्वलाताई शिंदे, नूतन खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. तरी दिलीप माने यांच्यावर प्रेम करणारे तमाम मित्रमंडळींना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी.
उद्याचे दिवसभरातले कार्यक्रम काय काय आहेत?
उद्या दिवसभरात सत्कार समारंभ आहे. ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप आहेत. उजळणीच्या 11,000 पुस्तकांचं प्रकाशन देखील यावेळी या कार्यक्रमात करणार आहोत. असं दिवसभरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मजरेवाडी येथे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेलं आहे. सांगायला आनंद वाटतो की मागच्या वेळेस जवळपास 350 रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरासाठी आलेले होते. यावर्षी देखील तो मागचा उच्चांक मोडून काढून जास्तीत जास्त संख्या करण्याचा आमचा मानस आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.